केलं.
जय मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण व्हिडिओ शिकतो गोळाफेक. बघा, आत्ता बरेच मुलांचे ग्राउंड होऊन गेलेत, पण आता मुंबईचं ग्राउंड बाकी. सगळ्यात जास्त टार्गेट आहे, प्रत्येक जवळपास एक 70% मुलांचं टार्गेट आहे मुंबई पोलीस. मुंबई पोलीस म्हणजे आपल्या सगळ्यांचं एक माहेर असल्यासारखं झालं. म्हणजे सांगतात एक असा की मुंबई पोलीसला गोळा आऊट ऑफ पडला की 15 मार्क आहेत आणि मग तुमचं 100 मीटरला 8 मार्क पडले, 15 आणि 8 आपण पहिले केले, 23 मार्क होते. आणि जर 800 मीटर असेल किंवा 1600 मीटर असेल, ह्या सगळ्याला तुम्हाला 14-16 जरी मार्क पडले तरी आपण क्वालिफाईड होणार आहे. बरेच मुलं असे आहेत ज्यांचा अभ्यासक्रम एकदम चांगला आहे पण क्वालिफाईडच होत नाहीत. तुम्ही आत्ता बाकीचे इतर जिल्हे पाहिले असतील, इतर जिल्ह्यापैकी चांगले चांगले टॉप टॉपची मुलं ह्यांचा गोळा न पडल्यामुळं हे मुलं क्वालिफाईड झाले नाहीत. मग अशासाठी आज आपण घेऊन आलो सगळ्या सगळ्या मुलांसाठी गोळाफेक. गोळाफेक हा असा एकदम शॉर्ट इव्हेंट आहे. हा काही सेकंदामध्ये गोळा आपला आउट ऑफ जाऊ शकतो. मुलींचा आता आपण आज शिकतो तो मुलींचा गोळा शिकतोय. मुलींचा 4 किलोचा गोळा 6 मीटर फेकायचा आहे. 4 किलोचा गोळा 6 मीटर फेकायचा आहे. मग फेकताना चुका काय काय होतात आपल्या आणि आपण फेकायची लँग्वेज, आपल्या फेकायची डायरेक्शन कशी असावी, आपण हे आज शिकणार आहोत. आज सगळ्यात पहिल्यांदा आपण, तुम्ही जर पाहत असाल तर आपण हे जे रिंगण आहे त्या रिंगणामधून आपल्याला गोळा फेकायचा आहे. हे जे रिंगण आहे 1.5 मीटरचं रिंगण आहे, ह्या रिंगणामधून आपल्याला गोळा पुढे फेकायचा आहे. आपल्याला 6 मीटर गोळा फेकायचा आहे मुली सगळ्यांसाठी. हा 6 मीटर गोळ्याचा 15 मार्क भेटणार आहेत. आणि आता तुम्ही जर पाहिलं असेल आमच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच अशा मुली आहेत ह्या 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्क, 4 मार्क, 5 मार्क असे राहिल्यात आणि त्यांचा गोळाच कमी पडला होता, त्या गोळ्यामुळे त्या पुढे राहिल्यात. म्हणजे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता मोकळे उभा आहेत, बरोबर ना? म्हणून आपण शिकतो गोळा. गोळा घेत असताना सगळ्यात पहिली गोष्ट, आपण जर स्टेपवर फेकत असताना गोळा, बघा तुमच्या सगळ्यापाशी गोळा असेल, बरोबर ना? हा गोळा आहे मुलींचा 4 किलोचा गोळा. तुम्ही जर पाहत असाल, आणा पुढे कॅमेरा, हा मुलींचा 4 किलोचा गोळा आहे, बरोबर? हा 4 किलोचा गोळा आपण स्टेपवर घेत असतो. तुम्ही तुम्ही जेव्हा उभा आहे तुम्ही स्टेपवरती, बरोबर? आता तुम्ही इथं उभा आहे, तुमची डायरेक्शन तुम्ही थोडं पायामध्ये फोल्ड असणं गरजेचं आहे. तुम्ही गोळा पकडत असताना तुम्ही जर पाहिलं, गोळा फेकताना हा जो आहे आपला हा बोटाचा जिथं जिथं जॉईंट आहे ह्या जॉईंटवरती गोळा मांडा आणि त्याला खालून अंगठा लावा आणि त्याला वरून बोट लावा. ही आपल्याला गॅप पाहिजे मध्ये. जर गॅप असेल तर आपल्याला पुश होणार आहे गोळ्याचा, बरोबर ना? आपला पुश, सगळ्यात पहिली गोष्ट, गोळ्याचा पुश झाला की गोळा आउट ऑफ पडणार आहे, बरोबर ना? तुम्हाला गोळा पकडायचा आहे. गोळा पकडला तुम्ही दिसतं गेला, हा मानापाशी बघा, मी गोळा कुठे पकडलाय? कानापाशी गोळा पकडलाय आणि आपला हात एकदम साईडला झालाय. हा एकदम हात साईडला, तुमचा थोडा फोल्ड असेल तरी चालतो, बरोबर? आता तुम्ही उभा आहेत, मी थोडं फोल्ड झालं बघा, पुढचा पाय उचलून आहे, खालचा पाय एकदम प्लेन मांडलाय, कारण मला तर पुढच्या पायावरती ग्रीप घ्यायची पुढं. जसं आपला आपण इथून जवळ इथं स्टेपवरती आलो, बघा एक स्टेप झाली, स्टेपच्या पुढे आपले बघा जी डायरेक्शन आहे ही डायरेक्शन आपला हळूहळू स्टेप आहे, हे डायरेक्शन होऊन आपला गोळा सुटणार पुढं ह्या लेवल सुटणार. म्हणजे गोळा हा पुढे सुटणार आपला कानापासून सरळ पुश होणार पुढं. बघा तुम्ही सगळ्याला दिसायला इथून आपला जाणार आहे, आपण ते सरळ पुश करणार. हा गोळा सरळ पुश केला गोळा तर आपला गोळा काय होणार आहे? आउट ऑफच्या पुढं पडणार आहे, बरोबर ना? गोळा बाहेर आनंद आणि बघत तुला करत आहे का?
तुम्ही पाहिला असेल गोळा, बरोबर ना? बघा, आपण गोळा ज्या टायमाला गोळा सरळ लेंथमध्ये सोडला, जर आपली लेंथ जर सरळ असेल ना, बघा पुन्हा बघा, आता तुम्हाला सगळं मी जागेवर सांगतो त्याला. तुम्ही इथं उभा, बरोबर ना? मी दिसतो याला आपण सगळ्याला फोल्ड चालू, बरोबर ना? हे फोल्ड आहे, मला पाय ट्रेट पूर्ण यायचं बघा, खालून हे ट्रेट व्हायचं आहे पूर्ण. जेव्हा मी खाली फोल्ड आहे, हे ट्रेट होऊन हे साईडला काढून मला थोडं पुश करायचं, बरोबर? मी जितकं पुश करून पुढं म्हणजे न फोल्ड होता. बघा, बऱ्याचपैकी बऱ्याच मुलींचा प्रॉब्लेम काय आहे, गोळा फेकत असताना बऱ्याच मुली अशा आहेत, बऱ्याच मुली गोळा फेकत असताना बघा इथं गोळा पकडतात बरं का, इथे मागून आल्या पुढं, तिथे इथे येऊन हे करत असतात. हे आपला झोक जर पुढे गेला तर गोळ्याला ग्रीप भेटत नाही, गोळ्याला ताकद भेटत नाही, गोळ्याला मागून जेवढा पॉवर पाहिजे तेवढा पॉवर लागत नाही. हे न पॉवर लागल्यामुळे आपला गोळा आउट ऑफ पडत नाही. मग आउट ऑफ जर फेकायचा असला गोळा आपल्याला, तर सगळ्यात पहिली मेंटली बनवा की मी गोळा फेकत असताना माझी बॉडी लँग्वेज जे मला जो मला गोळा फेकायचा आहे ह्याच्या पुढं न जाणं हे सगळ्यात पहिलं टार्गेट डोक्यात ठेवा सगळ्यात. त्यामुळं मी जिथं गोळा पकडलाय तिथून माझं डायरेक्शन चेंज झालं पाहिजे आणि हा सरळ सुटला पाहिजे गोळा, तेव्हा माझा गोळा आउट ऑफ 100% पडणार आहे. ओके, तर झाला हे काय पुढचा गोळा घ्या. बघा तुम्ही गोळ्याची लेंथ, तुम्ही जर आता हात उभा राहा, हा जो हात गोळा पकडतो गोळा, हा गोळा बघा इथून पकडला तर जेव्हा कानापासून हात स्ट्रेट जाईल पुढं तेव्हा गोळा बघा तुम्हाला आत्महत्या आउट. तुम्ही मागं सारखा पूर्ण गोळा दाखवा परत, हा बरोबर गोळा दाखवा परत घ्या. बघा किती पडला गोळा, हा 7 मीटर गोळा पडलाय. म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच आहे, तुम्ही जर कानापासून हात जर गोळा सरळ पुढे सोडला तर गोळा आपला काय होऊ शकतो, आउट ऑफ जाऊ शकतो. फक्त आपल्या ध्यानात ठेवायचं, पहिली मानती मेंटल काय बनवायची, गोळा स्ट्रेट फेकण्यासाठी. ओके, कट करा.